छा हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
रावळगुंडवाडी ता.जत जि.सांगली येथील श्री महादेव देवाची यात्रा दिनांक पाच ते रविवार दिनांक सात दोन हजार चोवीस अखेर भरणार. रावळगुंडवाडी तालुका जत जिल्हा सांगली येथील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री महादेव देवाची यात्रा दिनांक पाच ते रविवार दिनांक सात अखेर भरणार आहे. सालाबादप्रमाणे श्री महादेव देवाची यात्रा शुक्रवार दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली आहे. शुक्रवार दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी अमावस्या सकाळी आठ वाजतापासून ते बारा वाजेपर्यंत रुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. श्री शब्र अभिनव राचोटी शिवाचार्य महास्वामीजी मुप्पैनवर मठ गोकाक व रावळगुंडवाडी यांच्या अध्यक्षतेखाली श्री शब्र शिवबसव शिवाचार्य महास्वामीजी तिकोटा यांच्या अमृत हस्ते रुद्राभिषेक संपन्न झालेला आहे. आज शनिवार दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता पालखी मिरवणूक श्री रामलिंग तीर्थास प्रयाण व दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांचे आगमन व अन्न संतर्पण होणार आहे. रात्री दहा तीस वाजता कन्नड सामाजिक नाटक या ठिकाणी संपन्न होणार आहे. रविवार दिनांक सात सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत श्रीफळ लिलाव, सकाळी नऊ ते बारा पोती, संग्राम दगड, वाळू हंडा पार उचलण्याची स्पर्धा घेण्यात येईल. स्पर्धकांना व कलावंतांना योग्य बक्षिसे वाटप करण्यात येईल. स्पर्धेमध्ये फक्त तीन विजेत्यांची निवड करण्यात येणार आहे. दुपारी तीन वाजता एकवीस पालख्यांना मिरवणुकीने निरोप देण्यात येणार आहे. वरील कार्यक्रम असून या सुवर्णसंधीचा कलावंत व भक्तांनी लाभ घ्यावा व यात्रेस बहुसंख्येने उपस्थित राहून देवदर्शन व आशीर्वाद घ्यावेत असे आवाहन श्री महादेव यात्रा कमिटी व व्यवस्थापक मंडळ रावळगुंडवाडी यांनी आवाहन केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.